आधी इधर आओ, आधी उधर जाओ.
चलो स्टार्ट गाइस.
जय भीम सर्वांना. दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी ज्या बार्टीमार्फत घेण्यात आलेल्या या परीक्षेमध्ये आम्ही सर्वजण पास झालो. चांगल्या मार्काने पास झाले आमचे सर्व विद्यार्थी मित्र. हे आमचा साजन डॉन, गळ्यामध्ये चैन असल्यामुळे आम्ही त्याला साजन डॉन म्हणतो. हे आमचे प्रिय मित्र अक्षय साळवे, लोहरा, तालुका मानवत, जिल्हा परभणी, रोज अपडाऊन करते. तर व्यसन तर कोणीही करल, व्यसन तर कोणीही करल, पण निर्व्यसनी व्हायला दम लागतो, असा मोलाचा संदेश देणारे आमचे पुंडगे साहेब.
धन्यवाद सर.
त्यानंतर शरीरयष्टीला जपणारे आमचे प्रिय मित्र. आम्ही जरी किती वाढलो असतो ना, तर आमच्या मागे खंबीर अशी बॉडी बिल्डर अशी टीम आहे.
आता तिकडे
तब्येत जरी बारीक असली ना, चांगल्या चांगल्याला घाम फोडणारी व्यक्तिमत्व आहे. आणि
यांचे तर काही सांगावं.
भावी जिल्हा परिषद सदस्य, तालुका खलबत्ता, जिल्हा बेपत्ता. आता आमचा आज लास्टचा दिवस आहे, तर आम्ही तुम्हाला आमची संस्था कशी आहे ते दाखवतो. चला.
चला.
अरे चला.
चला, ते आमचे सर इकडे.
हे जो मैदान आहे ना, ह्या मैदानावर पहिले लाल माती नव्हती. आमच्या अथक प्रयत्नातून, सर लोकांच्या अथक प्रयत्नातून तर लाल माती आली आमचे प्रिय मित्राला पळण्यासाठी. या तुम्ही याचा वास घेऊन बघू शकता की इसकी कैसी वास, खुशबू देखो इसकी.
ये मिट्टी जो कपाल को लगती है तो आदमी घोड़े के जैसा भागता है.
ही माती कपाळा लावून आमचे पोरं 1600 मीटर एका दमामध्ये हाणते. तर आणि आता तुम्ही बघू शकता, या माझ्या मागे या, चला. हे आमच्या प्रिय मित्रांनी झाडं लावले, ते याचं बघा फळ, झाड दाखवा.
आंब्याचं झाड.
उन्हाची काहिरी लक्षात घेता, आमचं असं म्हणणं आहे, उन्हाची काही लक्षात घेता एक तुम्ही झाड लावा, तुम्हाला नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्याला ती सावली देईल.
हे आमचे सर लोक.
हे आमचं ऑफिस आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडं समोर या. आमची प्रशस्त अशी तुम्हाला अभ्यासिका आम्ही दाखवतो, जे अथक प्रयत्नातून विद्यार्थ्यां सर लोकांच्या अथक प्रयत्नातून हे आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संस्थेचा मी आभार व्यक्त करतो. चला एकदा मला चला, आजच्या दिवशी बी कष्टाळू व्यक्तिमत्व शिवराज खुळखुळे.
फुलकोळी वरी पा. अरे,
जी रेल्वे भेटन तीन माणूस येते. जय भीम सर्वांना.
फार
ही अशी अभ्यासिका तुम्ही बघू शकता. हा विद्यार्थी जी रेल्वे भेटन तीन धावत पळत गंगाखेडून इथे येतो आणि आज हे अशा आम्हाला अशा वह्या पण दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, उत्कृष्ट अशी अभ्यासिका आहे. तात्याचा ठोकळा पण भेटलेला आहे आम्हाला.
लेकरांना बसू बसू मूळव्याधाची समस्या होऊ नये म्हणून सरांनी आणलेल्या खुर्च्या.
या तुम्ही बघू शकता. समोर या. हे माझा मित्र भावी PSI. भाऊ एवढा कष्ट करतो, दिवस रात्र अभ्यासिकेमध्ये घाम गाळतो. चला. रोजच्या दैनंदिन जीवनातील चालू घडामोडीचा अभ्यास होण्यासाठी आम्हाला असे इथं न्यूजपेपर लावलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी अभ्यासिका आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथं बसून एकदम कम्फर्टेबल असं इथं कंपार्टमेंट आहे.
अरे, जय भीम सर.
इथं बघू शकता तुम्ही.
अक्षरशः आमचे विद्यार्थी
आदरणीय आदरणीय
शाल जोडायला लावला भाऊ.
गोळाफेक, भालाफेक.
आमच्या मित्राकडे तुम्ही हे करू शकता. अशी शरीरयष्टी पाहिजे. म्हणजे समोरचा आपला विरोधात कधी विरोधात.